तलोजा बाग इलेव्हन क्रिकेट क्लब मार्फत अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचे सामने आयोजित करण्यात आलेले आहेत. या सामन्यांकरता आमदार चषक दोन हजार सोळा हे नाव दिलेलं आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रेमाखातर बाग इलेव्हन क्रिकेट क्लब हे सामने आयोजित करत आहे. प्रत्यक्ष पाहायला गेलात तर अशा प्रकारचे सामने आपल्याला क्वचितच कुठेतरी पाहायला मिळतील, अशा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपले सामने आयोजित करण्यात आलेले आहेत. ताहिर पटेल आणि त्यांचे सर्व सहकारी ज्या प्रकारे याची मेहनत घेतात, प्रत्येक गोष्ट नीटनेटकी होण्याकरता जे प्रयत्न करतात, पनवेल तालुक्यात मोठी उत्सुकता असलेलं अजून त्या ठाण्यापासून परिसरातून इथं क्रिकेट शौकीन येणार आहेत. अतिशय भव्य दिव्य प्रमाणात चांगले चांगले खेळाडू, मोठमोठे संघ याच्यात भाग घेत आहेत आणि त्याच्यामुळं हे बाग इलेव्हन क्रिकेट क्लब याचे सर्व व्यवस्थापक, या मंडळाचे सर्व सदस्य, ताहिर पटेल आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आहे आणि सर्व खेळाडूंना आणि संघांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज तलोजाच्या मैदानावर आपण पाहत आहात की आपल्या विभागातील सर्वात मोठी टुर्नामेंट आयोजन केलेले आहे माननीय ताहिर सेठ पटेल यांच्याद्वारे. प्रथम पारितोषिक दोन लाख रुपये व द्वितीय पारितोषिक एक लाख रुपये, तृतीय पारितोषिक पन्नास हजार रुपये व चतुर्थ पारितोषिक चा पन्नास हजार रुपये. तसंच या आयोजनाचं महत्त्व आकर्षण म्हणजे इथे मॅन ऑफ the मॅचसाठी होंडाची बाईक ठेवलेली आहे अपाची म्हणून. आणि प्रथम ग्रामीण बत्तीस संघांना इथे प्रवेश दिलेला आहे आणि इथले ग्रामीण सर्वात चांगले खेळाडू आहेत आणि चांगले टीम आहेत, त्यांना प्रथम आयोजनाकरता इथे एंट्री दिलेली आहे. सर्व खेळाडू आपले नशीब इथे आजमावताना दिसतील. आणि प्रथम मी सांगू इच्छितो की या ग्राउंडमध्ये दुसरी एक मजा आहे खाण्यापिण्याची. प्रेक्षक आनंद घेत आहेत मॅच बघता बघता खाण्यापिण्याची.
इलेव्हन क्रिकेट क्लब तळोजा आयोजित आमदार चषक दोन हजार सोळाचे आयोजन आज तळोजा नगरीमध्ये होत आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण भारतातील सर्वात मोठी नाईट स्पर्धा आज सुरू होत आहे. World tennis cricket dot com ही वेबसाईट पूर्ण जगभर हे संपूर्ण लाईव्ह कव्हरेज करत आहे आणि संपूर्ण जगभर हे लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. सर्व प्रेक्षकांना घरी बसल्या प्रत्येक मॅच आपण लाईव्ह बघू शकतो यूट्यूबवरती आणि वेबसाईट.